तुम्हाला खूप मोठी ब्रेकिंग न्यूज सांगणार आहे, अशी मोठी ब्रेकिंग न्यूज सांगणार आहे, ते ऐकून काही लोक मला नावं ठेवतील तर काही लोक चांगलं सुद्धा बोलतील. तर मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, तरी पण मी सांगते तुम्हाला. मी माझ्या दोन पोरींवरती, आता काय पोरी दाखवल्याच पाहिजे, ऑपरेशन केलेलं आहे अशा प्रकारे. नाही केलं ना, तर का केलं, अशी काय मजबुरी होती माझी, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबून राहा तरच तुम्हाला कळेल की मी का दोन मुलींवर ऑपरेशन केलं. तर मला असं सांगायचंय, माझी इतकी बेकार सिच्युएशन आहे, माझ्या एवढी बेकार सिच्युएशन कोणाची असेल नसेल I don't know, पण माझी आहे. त्या दोन पोरी मला एकटीला सांभाळाव्या लागतात पहिली गोष्ट दिवसभर, आणि झाल्यामुळं कोणाची थोबाडं काही सरळ नव्हतीच. <laughs> मी असं बोलते तर माझ्या नवऱ्याला खूप असं मनापासून खूप खूप आतून त्रास होतो, पण माझा त्रास जो मध्ये बोलायचं नाही,
हे बघा, मी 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 मध्ये बोलणार नाही म्हणून मी आपला आपला शांत बसलोय साईडला. तर मला ही हिनी माझ्याकडे बघितलं नाही पाहिजे मला असं वाटतं. हिनी हिच्या त्याला जे बोलायचं त्याकडे कॉन्सन्ट्रेट करावं. <coughs> मला मुलींच्या बाबतीत काय वाटतं काय नाही वाटतं ते मग आपलं मी नंतर सांगेन.
ह्याचं ह्याच्या मुलींवरती खूप प्रेम आहे मला माहिती आहे, पण तो त्याला वेळ नाही देते आणि माझ्या एकटीची लागलेली आहे. सेकंडरी गोष्ट म्हणजे आमचे फायनान्शियली इतके लागलेले आहेत ना, आमचं स्वतःचं घर आहे ना, चांगला जॉब आहे आमच्याकडं, इतके लागलेले आहेत, प्रमाणाच्या बाहेर लागलेले आहेत. तर मला नाही वाटत की आम्ही तिसरं अपत्य मुलगा असो मुलगी असो अफोर्ड करू शकतो. आणि एक सिच्युएशन अशी येईल की आमची सिच्युएशन सुधरेल, पण जर ह्याच गोष्टींमध्ये अडकून राहिली तर नाही सुधारणार. कारण माझा नवरा एकटा एक, आता बोलतात की एकट्याने घर चालत नाही, मग जोपर्यंत मी बाहेर पडत नाही किंवा मी ह्यांना मदत करत नाही कुठल्या कामामध्ये तोपर्यंत आमची सिच्युएशन सुधरत नाही. तर मला तिसऱ्याच्या नादात दोन लाईफ खराब नाही करायच्या, मला ह्या दोन लाईफला चांगलं आयुष्य द्यायचं. तर हे माझं दुसरं कारण आहे. मी खूप त्रास काढलाय ह्या दोन मुलींसाठी, एकटीने रात दिवस रात्र करून मी एकटीने दोन पोरी सांभाळल्यात. आणि हे माझ्या नवऱ्याने पण ॲक्सेप्ट केलं पाहिजे, नाही करत आहे तो भाग दुसरा आहे. आहे की नाही माऊ, आहे की नाही माऊ? आणि मी काय कोणाला माझ्या वाचून अडून ठेवलेलं नाही आहे, ज्याची त्याची इच्छा आहे, ज्याने त्याने आयुष्यात ज्याचे त्याचे निर्णय घ्यावे. जे मला योग्य वाटलं ते मी केलं.
बाकी मागं कुणी किती काही भुकलं, भुकणारे कोण? आपलेच आजूबाजूचे. तुम्ही तरी व्हिडिओ बघाल, कमेंट कराल, विसरून जाल, पण हे आजूबाजूचे लोक आहेत ना, असे कानात नुसते भुंग्यासारखे भुंग भुंग भुंग, त्यांच्या ज्यांनी साध्य तर काय होत नाही, फक्त दुसऱ्याला सुनवायचं काम करा. त्यांनी किती भुंग्यासारखं भुंगू भुंगू, मला काही घेणं घेणं देणं फरक पडत नाही की मला दोन मुली आहेत. आणि मी ही व्हायच्या आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवलेला की मला घेणं देणं नाही आहे, मला ना तसं चे चेक करायचं, खाली करायचं, ॲबॉर्शन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी पटत नाहीत. माझ्याकडनं चुक चुकून राहिलं असेल, मी ह्याला आता जगवणार आहे. मला मग तिसऱ्यांदा अशी फालतूची गोष्ट चूक करायची पण नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी मा मी सा सांभाळायला कॅपेबल नाही. तर तिसरा अपत्य माझी दोन ह्याच्यातच लागली, मग आता मला हे दोनच चांगले वाढवायचे म्हणून मी दोन ह्याच्यावर ऑपरेशन केले. ह्यानी फ्युचरमध्ये त्या अरमान मलिकसारखे बक्कळ पैसा कमवला आणि चार लग्न केले, फक्त मला डिवोर्स द्यायचा नाही, दोन पोरींचा खर्च करायला. मी इतकी काळज, माझा काळजाचं इतकं दगड झालंय, हा इतका इमोशनल होऊन उडत असतो, मला काही फरक पडत काही फरक पडत नाही, किंचितही फरक पडत नाही. जो जेव्हा तो ही गोष्ट डोक्यात घेईल आणि स्वतःच्या कामावर फोकस करेल, दोन पोरींकडे लक्ष देईल, तरच त्याचं भलं होईल, नाही तर असाच उडत बसेल. मला काय, ह्या दोन पोरी वाढवायच्या, दोन पोरींचा विचार करायचा आहे, दोन पोरींसोबत लाईफ जगायची. मी अशीच आहे. झालं माझं बोलून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐकलं ऐकलं का? ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त नाही का एक एक वे एक वन वे कम्युनिकेशन दिसते, फक्त वन वे कम्युनिकेशन. तर वन वे कम्युनिकेशन असं आहे की मी माझ्या मुली, माझं हे, माझं ते, माझं असं, माझं तसं, बास, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये. ठीक आहे. आणि मी मा माझ्या साईडने काय विचार करतो माहिती आहे का? माझी फॅमिली, माझी मुलं, माझ्या पोरी, माझे आईवडील, मी मी असा विचार करतो. ह्याच्यात माझं चुकतंय
मी कधी म्हणले तुम्हाला असा विचार करू नका?
नाही, मी करतोय विचार.
करा, केला पाहिजे, सगळ्यांचा विचार केला पाहिजे.
मी.
करता पुरुष आहेस तू घराचा, असं खचून नाही.